पंढरपूर आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असून या आषाढी वारी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो वारकरी भाविक येतात. या सोहळ्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वारकरी भाविकाला आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तसेच त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाने व मंदिर समितीने केलेल्या सोयी सुविधांची पाहणी विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केली.
तसेच पालखी तळ,
भक्ती सागर, पासष्ट एकर चंद्रभागा वाळवंट येथे वारकरी भाविकासाठी प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सुविधामध्ये शौचालय, पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, सुरक्षा व्यवस्था तसेच मंदिर समितीकडून पत्राशेड, दर्शन रांगेत काढण्यात आलेल्या सुविधांची पाहणी केली. तसेच नवीन बसस्थानकाजवळ पोलीस प्रशासनाच्या वतीने वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी व गर्दी व्यवस्थापन आदी बाबतची माहिती एकात्मिक नियंत्रण प्रणालीच्या ठिकाणाची विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी पाहणी करून आवश्यक सूचना दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रशासनाकडून वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती दिली. तर मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी मंदिर समितीकडून वारकरी भाविकांना देण्यात आलेल्या सुविधांची व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन संवर्धन आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या कामाची माहिती दिली. तसेच मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी नगरपालिका प्रशासनाकडून पासष्ट एकर वाळवंट व शहरात आरोग्याच्या दृष्टीने उपलब्ध सुविधा, अतिक्रमण मोहीम, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, प्रकाश व्यवस्था आदीबाबत माहिती दिली. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, प्रांताधिकारी सचिन इतापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी महेश रोकडे, व्यवस्थापक मनोज श्रोत्री आदी उपस्थित होते.